नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपण व्हिडिओ सेशन जो घेणार आहोत तर तो व्हिडिओ सेशनचा विषय असा आहे की M P S C आणि कंबाईनची तयारी करताना मूव्ह ऑन म्हणजे पुढे चालत राहण्यासाठी आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला टाळल्या पाहिजेत, तर ह्या संदर्भातील आपण व्हिडिओ जो आहे हा बनवतोय. रिअलिस्टिक आणि प्रॅक्टिकल बेसवरती आपण हा व्हिडिओ बनवतोय, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जर तुम्ही नवीन असाल, बिगिनर असाल तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. जर तुम्ही एक्सपिरियन्स असाल, तीन चार वर्षापासून परीक्षा देताय तरीसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. कारण रियालिटी बेसवरती जे व्हिडिओ असतात ते आपल्या चॅनलवरती येत राहतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये तुमच्या प्रिपरेशनमध्ये नक्कीच तुम्हाला हा होत राहील, ठीक आहे. तर आता सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे मूव्ह ऑन होण्यासाठी कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला टाळल्या पाहिजेत, ठीक आहे. तर रिअलिस्टिक अप्रोच घेऊन मी हा व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे जे काही प्रॅक्टिकली अशा जर घटना तुमच्यासोबत घडत असेल तर नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मेन्शन करा. आपण त्याच्यावरती सोल्युशन जे आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा मी प्रयत्न करेनच, ठीक आहे. मात्र बऱ्यापैकी विद्यार्थ्यांच्या सोबत ही जी घटना आहे, या ज्या बाबी असतील त्या घडत असतील. तर मूव्ह ऑन होण्यासाठी कोणत्या गोष्टी तुम्हाला टाळल्या पाहिजेत, तर पहिली गोष्ट आहे की नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येतात. परीक्षा जशी जशी जवळ येईल, भले तुम्ही वर्षभर अभ्यास केलेला असेल, पण जशी परीक्षा जवळ यायला लागते तसे नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये यायला सुरुवात होते. पहिली गोष्ट म्हणजे अशी विचार येतो तुमच्या मनामध्ये की माझं होईल का, हा पहिला प्रश्न तुमच्या मनामध्ये येतो. दुसरा प्रश्न असा येतो की माझा अभ्यास कमी आहे, भले तुम्ही वाचले एक दोन वेळा वाचलेले असेल तरी सुद्धा तुमच्या मनामध्ये असा विचार येतो की अभ्यास माझा कमी आहे. अजून एक विचार असा येतो की पुस्तक वाचायचं राहिलेलं आहे अजून, ठीक आहे. भले तुम्ही वाचले पुस्तक एकदा तरी सुद्धा तुम्हाला असं वाटतं की माझं अजून एकदा पुस्तक वाचायचं राहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे परीक्षेला एवढाच वेळ राहिलेला आहे तर माझं इतक्या कमी वेळामध्ये होईल का, भले तुम्ही वाचलेलं असेल किंवा जरी तुम्ही बिगिनर असाल तरी सुद्धा. कारण हा प्रश्न जो आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या प्रत्येक परीक्षेच्या आधी तुमच्या मनामध्ये ह्या येतात म्हणजे येतातच, ठीक आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक उमेदवाराच्या मनामध्ये हे प्रश्न असतात आणि या प्रश्नाचं सोल्युशन एकच आहे की हे निगेटिव्ह थॉट्स जे तुमच्या मनामध्ये येतात हे कुठेतरी तुम्हाला स्टॉप कर, करता तुम्हाला यायला पाहिजे आणि तुम्ही प्रॅक्टिकल अप्रोच तुम्हाला ठेवला पाहिजे. तुम्ही ना की भविष्यामध्ये जाऊन पुढचं तुमच्या भविष्यामध्ये काय लिहून ठेवलेलं आहे याचा विचार करण्यापेक्षा आज तुमच्या हातामध्ये जो काही वेळ, जे चोवीस तास तुमच्या हातामध्ये आहेत ते तुम्ही कशा पद्धतीने युटिलायझेशन करता, तुम्ही इथं प्रॅक्टिकली विचार करणं गरजेचं आहे, ना की हा पुढचा विचार करणं गरजेचं आहे की माझं होईल का, अभ्यास कमी आहे, पुस्तक वाचायचं राहिलेलं आहे, परीक्षेला एवढाच वेळ राहिलेला आहे. ह्या भविष्यातल्या गोष्टींचा विचार करू नका. तुमच्याकडे आज काय आहे, आज ते चोवीस तास तुमच्याकडे आहेत त्याचा विचार करा, ठीक आहे. ह्या चोवीस तासाला कसा तुम्ही योग्य न्याय देऊ शकता. आता चोवीसच्या चोवीस तास तुम्हाला अभ्यास करणार जमणार आहे का, तर शंभर टक्के जमणार नाही.
तर तुम्ही मॅक्झिमम किती सात ते आठ तास, एखाद्याची कपॅसिटी असेल तर तो दहा ते बारा तास सुद्धा करू शकतो. मात्र तुमची कपॅसिटी किती आहे हे तुम्हाला स्वतःला माहीत असतं. तर त्या तुम्हाला किती वेळ जमणार आहे दिवसभरातला तो तुम्ही नियोजन बनवून तिथं तुमचं फुल कॉन्सन्ट्रेशन देणं गरजेचं आहे, ना की या गोष्टींचा विचार करत राहणं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या साईडला सरकवा आणि रियालिटी बेस्डमध्ये प्रॅक्टिकल अप्रोच ठेवून मी आज काय करू शकतो, आज मला कुठल्या विषयातला कोणता चॅप्टर करायचा आहे, कोणत्या चॅप्टरमधला कुठला घटक मला वाचायचा आहे, कोणते पी वाय क्यू सोडवायचे माझे बाकी आहेत का, कोणती प्रश्नपत्रिका मला सोडवायच्या आहेत, याचा कुठेतरी तुमचा विचार असला पाहिजे, ना की या गोष्टींचा. ठीक आहे, मग भले तुम्ही दोन हजार पंचवीसला एक्झाम द्या, नाहीतर दोन हजार सव्वीसला एक्झाम द्या, किंवा आत्ताची दोन हजार चोवीसची जरी तुम्ही एक्झाम देणार असाल तर रियालिटी बेस्ड प्रॅक्टिकली बेस्ड तुम्ही ठेवून चला, कारण वाचलेला अभ्यास हा तुमचा कुठेही वाया जाणार नाही, तो तुम्हाला प्रत्येक परीक्षेच्या टप्प्यावरती कामालाच येणार आहे. मात्र हे जे प्रश्न आहेत यांना काहीच अर्थ उरणार नाही, लक्षात ठेवा, यांना काहीच अर्थ नाहीये. ओके, पुस्तक वाचायचं राहिलंय मग ते तुम्ही वाचू शकता, अभ्यास कमी आहे तर तो तुम्ही वाढवू शकता. माझं होईल का, अभ्यास करून नक्कीच होऊ शकेल, या एक्झाममध्ये नाही झालं तर पुढच्या एक्झाममध्ये होईल. मात्र त्यासाठी तुमच्या हातामधला जो दिवसभरातला वेळ आहे हा तुम्ही वाया घालवू शक-, शकत नाही, लक्षात ठेवा. कारण वेळेला जर तुम्ही किंमत दिली नाही तर येणारी वेळ तुम्हाला बरोबर तुमची वेळ दाखवून देते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं जे काही निगेटिव्ह थॉट्स येतात त्यांना कुठेतरी साईडला ठेवा आणि आज रियालिटी काय आहे, आज मला काय करायचं चोवीस तासामध्ये, याचा तुम्ही कुठेतरी विचार करा. त्याची एक दिनचर्या तुमची फिक्स असली पाहिजे, तर आणि तरच तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये जे आहे हे तुम्ही टिकू शकाल. ही स्पर्धा तुमच्या स्वतःची वैयक्तिक आहे, इतरांशी स्पर्धा नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळे इतरांचे कंपॅरिझन तर अजिबात तुम्ही करू नका. तुमचा स्कोर हा तुम्हाला स्वतःला वाढवायचा आहे, तुम्हाला मेरिटमध्ये तुम्ही स्वतःला यायचं आहे. जितका जास्त स्कोर कसा करता येईल यासाठी तुम्हाला काय प्रॅक्टिकल अप्रोच ठेवून आज करता येईल याचा तुम्ही कुठेतरी विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे मूव्ह ऑन होण्यासाठी ह्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे की नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये अजिबात येऊन देऊ नका. नकारात्मक विचार यायला लागले की डायरेक्ट वही आणि पेन घेऊन घ्या आणि डायरेक्ट पॉईंट्स नोट्स बनवायला सुरुवात करा. ठीक आहे, फक्त विचार करत बसू नका, काहीतरी ॲक्शन घ्या. ॲक्शनेबल तुमचा दिवस जो आहे चोवीस तासामधला हा तुमचा ॲक्शनेबल मुवमेंट जी आहे ती राहिली पाहिजे. जे काही तुम्ही अभ्यास करतात ते एकदा तुमचा अभ्यास पूर्ण झाला नंतर तुम्ही काही करा, तुमच्या मनोरंजनासाठी तुम्ही काही करू शकता. मात्र ज्यावेळी अभ्यास करायचा आहे त्यावेळी फक्त अभ्यासच करायचा आहे. निगेटिव्ह थॉट्सना तुमच्या मनामध्ये अजिबात जागा देऊ नका, पॉझिटिव्ह थॉट्सच तुमच्या मनामध्ये यायला पाहिजेत. ओके, त्यासाठी आपण लॉज ऑफ अट्रॅक्शनचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघून घ्या जर तुमच्या निगे मनामध्ये निगेटिव्ह थॉट्स येत असतील तर. कारण भविष्यामध्ये काय होईल, या भविष्य तुमचं काय होणार आहे की आज तुम्ही काय ॲक्शन घेणार आहात, आज वर्तमा वर्तमानामध्ये काय ॲक्शन घेणार आहात याच्यावरतीच तुमचं भविष्य डिपेंड असणार आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही वर्तमानामध्ये नुसतंच निगेटिव्ह विचार करत बसलाय तर भविष्य सुद्धा तुमचं अंधकारमयच राहणार आहे. त्याच्यामुळे आज वर्तमान काळामध्ये जर तुम्ही पॉझिटिव्ह थॉट्स, पॉझिटिव्ह अप्रोचने जर अभ्यास केला तर शंभर टक्के तुम्ही भविष्यामध्ये कोणत्या तरी क्लास वन किंवा क्लास टू या पदावरती शंभर टक्के असणार आहात. मात्र त्यासाठी आजचं वर्तमान काळामध्ये हे निगेटिव्ह थॉट्सना तुम्ही अजिबात जागा देऊ नका. ठीक आहे, पुढचा पॉईंट आहे की चालू असणाऱ्या सवयी ज्या आहेत ह्या तुमच्या कुठेतरी तुम्ही बदला. ठीक आहे, एखाद्याला सवय लागलेली असते की बाबा आठ वाजता मला उठायचं आहे, साडेआठला तेच चालू असतं, अकरा बारापर्यंत आपण तेच करत राहतो, नंतर लायब्ररीच्या बाहेर गेलो की आपण तेच गप्पा टप्पा बिप्पा सगळ्या होत राहतात, पुन्हा दुपारी जेवल्यानंतर झोप यायला लागते, तीन चार वाजून जातात त्याच्यामध्ये, पुन्हा वाटते की फ्रेश होऊन घेऊया, चहा घेऊन येऊया, पुन्हा लायब्ररीमध्ये येतो, थोडासा एक दोन तास झाल्यासारखा अभ्यास होतो, मग पुन्हा रात्र होते, परत आपल्याला वाटते अरे एक्झाम अजून लांब राहिलेली आहे, आता उद्यापासून चालू करूया. म्हणजे दिवसभरामध्ये हार्डली तुमचा दोन ते अडीच तास सुद्धा अभ्यास होत नाही. ठीक आहे, तर ह्या ज्या काही तुमच्या चालू असणाऱ्या सवयी असतील ज्या एक्झामला आपल्याला मारक आहेत, आपल्या मनाला सुद्धा माहित असतं की आपण ही चूक करतोय, आपण ही चूक करतो, तुमच्या मनाला सुद्धा माहित असतं, मात्र एक सवय लागलेली असते आपल्या बॉडीला, त्याच्यामुळे तुम्ही लवकर त्यातून बाहेर येऊ शकत नाही. त्याच्यामुळे ही चालू असणारी सवय तुम्ही स्वतःला चॅलेंज घ्या, ट्वेंटी वन डेचं चॅलेंज घ्या, थर्टी डेचं चॅलेंज घ्या, दहा दिवसाचं चॅलेंज घ्या किंवा आठवड्याचं चॅलेंज घ्या की मी ही जी सवय आहे ही मला मोडायची आहे, जी काही एक्झामला आपल्या मारक असेल ती. ठीक आहे, मग बाहेर फिरणं असेल, तुमचं टाइम टेबल फिक्स नसेल अभ्यासाचं, झोपायचं टाइम टेबल फिक्स नसेल, नंतर स्टडीचं टाइम टेबल फिक्स नसेल, तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी तुमच्या मॅनेज ज्या सवयी ज्या तुमच्या आता मार्क ठरतात तुम्हाला, तर हे कुठेतरी साईडला तुम्ही सरकवून द्या. ठीक आहे, तर या सवयी पहिल्यांदा चेंज करण्यासाठी तुमच्यामध्ये एक चॅलेंज तुम्हाला स्वीकारावं लागेल. मग भले ते आठवड्याचं असेल, पंधरा दिवसाचं असेल, एकवीस दिवसाचं असेल किंवा तीस दिवस असेल, जी काही तुमची सवय तुम्हाला मारक ठरते त्या सवयीला तुम्ही सध्या साईडला तुम्ही सरकवायचं काम तुम्ही करायचं आहे. ठीक आहे, हे एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा जो आहे हा होऊ शकेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या भावनेवरती, स्वतःच्या विचारांवरती कंट्रोल जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत ज्या सवयी चालू आहेत तर तशा सवयी चालू राहतात. मग दोन हजार पंचवीसची जरी परीक्षा आली तर हे नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये यायला चालू होतील, दोन हजार सव्वीस जरी आली तरी सुद्धा हे प्रश्न तुमच्यासमोर कायम राहणार. त्याच्यामुळं चालू असणाऱ्या ज्या काही तुमच्या वाईट सवयी असतील त्या लवकरात लवकर तुम्ही बदलून जर तुमचं आयुष्य तुम्हाला सकारात्मक किंवा चांगल्या पद्धतीने जगायचं असेल, पॉझिटिव्हनेस तुम्हाला यायचं असेल, लवकरात लवकर या एम पी एस सीच्या मायाजाळातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल पोस्ट काढून, तर शंभर टक्के तुमच्या ज्या काही चालू असणाऱ्या सवयी असतील त्या तुम्ही बदला, काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी करायला सुरुवात करा. आता भले आता तुम अभ्यास सिलेबस जरी मोठा असला तरी तुम्ही त्यामध्ये स्मॉल स्मॉल टार्गेट डेली ठेवा. प्रत्येक चॅप्टरमधला एखादा दुसरा पॉईंट डेली करा, ठरवून घ्या की मला दहा पंधरा मिनिटांमध्ये हे करायचं आहे, हिस्ट्री करायचं असेल, जॉग्राफी करायचं असेल, पॉलिटी करायचं असेल, इको करायचं असेल, सायन्स करायचं असेल, असे तुम्ही तीन स्लॉट तुम्ही मेन्शन करू, दिवसभरामधले मेन्शन करून घ्या. ठीक आहे, तीन स्लॉटमध्ये सुरुवातीला तीन तास करून बघा. ठीक आहे, नंतर चार तास करा, हळूहळू हळू तुम्ही अभ्यासाचा तुमचा स्टॅमिना जो आहे बसायचा तो तुम्ही वाढवू शकता. ठीक आहे, तर काय म्हणजे सवयी काय कशा बदलता येतील यासाठी तुमचा प्रयत्न जे असणे ते गरजेचं आहे, लक्षात ठेवा. मात्र तसंच जर त्या सवयी कंटिन्युअस जर तुम्ही ठेवल्या तर ते पुन्हा मग अवघड जातं. त्याच्यामुळे मूव्ह ऑन होण्यासाठी तुमच्या ज्या चालू असणाऱ्या वाईट सवयी आहेत ह्या कुठेतरी तुम्हाला बदलता यायला पाहिजेत.
तिसरी गोष्ट आहे की इतरांची कंपॅरिझन, इतरांची तुलना करणं सगळ्यात आधी बंद करा. ठीक आहे, कारण ही स्पर्धा जी आहे मी आधी सांगितलंय, ही स्पर्धा ही तुमची स्वतःची वैयक्तिक आहे. तुम्ही हे क्षेत्र डिसाईड केलेलं आहे. तुम्ही एम पी एस सीमध्ये कोणता तरी विचार करून आलेला असेल, भले तुम्हाला सामाजिक सेवा करायची असेल किंवा तुम्हाला क्लास वन अधिकारी बनायचं असेल किंवा क्लास टू अधिकारी बनायचं असेल किंवा तुम्हाला एक गव्हर्नमेंट जॉब किंवा तुमची लाईफ स्टॅबिलिटीसाठी तुम्ही हे क्षेत्र जे आहे ते निवडलेलं असेल, मग ती सरळ सेवा असू दे, राज्यसेवा असू दे, कंबाईन असू दे किंवा एम पी एस सीमधून होणारे इतर काही स्पर्धा परीक्षा असू देत, हे क्षेत्र तुम्ही स्वतः निवडलेलं आहे. त्याच्यामुळे सिद्ध सुद्धा तुम्हाला स्वतःला करायचं आहे. त्याच्यामुळे इतरांची तुलना करण्यामध्ये तुम्ही तुमच्या दिवसभरातला वेळ जो आहे हा तुम्ही अजिबात वाया घालवू नका, त्यांनी काही सुद्धा फरक तुम्हाला पडणार नाही. त्याच्यामुळे जो काही तुम्हाला वेळ मिळतो हे कंपॅरिझन करण्यामध्ये घालवायचं की स्टडी करण्यामध्ये घालवायचं याचा विचार हा तुम्हाला करायचा आहे. कारण मेरिट जे आहे हे तुम्हाला चेस करायचं आहे, वैयक्तिक मेरिट तुमचं जे काही असेल ते हे तुम्हाला चेस करावं लागेल. ठीक आहे, त्याच्याशी इतरांची स्पर्धा करून काही उपयोग होणार नाही, कारण करणारे जे जे होणार आहेत ते जर तसा विचार करत बसले असते तर त्यांचं सिलेक्शन झालं नसतं. मग तुम्ही तरी का त्यांचा विचार करत बसता? कंपॅरिझन करू नका कोणाशी. ठीक आहे, कंपॅरिझन हे स्वतःशी असलं पाहिजे. आजच्या पेक्षा मी उद्या कशा पद्धतीने चांगला अजून अभ्यास करू शकतो, अजून माझा सिलेबस कसा कव्हर होईल या संदर्भामध्ये कंपॅरिझन असलं पाहिजे. माझे मार्क्स कसे वाढतील या संदर्भामध्ये तुमचं कंपॅरिझन हे स्वतःशी असलं पाहिजे, ना की इतरांशी असलं पाहिजे. ठीक आहे, तर ही सुद्धा मूव्ह ऑन होण्यासाठी गोष्ट जी आहे ती आवश्यक आहे. चौथी गोष्ट आहे की अभ्यासाचं वेळापत्रक न पाळणं. एक दिवस तुम्ही वेळापत्रक पाळताय, एक दिवस तुम्ही आठ तास कंटिन्युअसली अभ्यास करताय, दुसऱ्या दिवशी उठला चार तास अभ्यास करताय, तिसऱ्या दिवशी परत पुन्हा तेच करताय, दोन तास अभ्यास करताय. मग कुठेतरी कन्सिस्टन्सी जी असते ती तुमच्या अभ्यासाची वेळापत्रकाची ती ब्रेक होऊन जाते. त्याच्यामुळे इथून पुढे जे काही तुम्ही टाइम टेबल ठरवलेलं असेल, जे काही तुम्ही लॉयल असाल, जे भले तुमचा स्टॅमिना तीन तासाचा असू दे, पण तीन तास म्हणजे तीन तास फुल डेडिकेटली ते तुमचे तिथे व्हायला पाहिजेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे अभ्यासाचं वेळापत्रक तंतोतंत पाळणं ह्या परीक्षेमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी फार गरजेचं आहे. ठीक आहे, मग भले तुम्ही दिवसभरामध्ये दोन विषय करा, पण त्या दोन विषयाला जर दोन तास देत असाल तर दोन तास कंपल्सरी करा, कुठलाही त्याच्यामध्ये खंड अजिबात पाडून देऊ नका. ठीक आहे, शक्यतो खंड पाडून देऊ नका. जर खंड पडला तर दुसऱ्या दिवशी दुप्पट करून ते भर कव्हर करून कुठेतरी काढा, नाहीतर काय होतं की गोष्टी साचत राहतात आणि नंतर आपला जो विचाराची जी क्षमता असते, म्हणजे एक निगेटिव्ह थॉट्स यायला होतात की माझा अभ्यासक्रम पूर्ण होईल का, कारण का तुम्ही ऑलरेडी त्या गोष्टी साठत राहिल्या असतात. आणि कसं असतं माणसाचं मन की अजून परीक्षा लांब आहे, अजून बघूया, थोड्या वेळाने बघूया, उद्या बघूया, परवा बघूया, मग अशा गोष्टी टाळत राहतो. मग अचानकच आपल्याला फटका दणका असा मोठा बसतो की मागच्या सगळ्या गोष्टी चॅप्टर कुठेतरी बॅक राहिलेल्या असतात आणि मग पुन्हा तुमच्यामध्ये कपॅसिटी असते, स्टॅमिना असते, मात्र वेळ कमी राहिलेला असतो. मग त्यावेळी मग हे निगेटिव्ह थॉट्स तुमच्या मनामध्ये यायला सुरुवात होतात. मग त्यावेळी एकच प्रॅक्टिकल अप्रोच आहे, आजच्या दिवसाचा विचार करणं.
हा तुम्हाला प्रॅक्टिकल अप्रोच तुम्हाला जम जमला पाहिजे, तर आणि तरच तुम्ही याच्यामध्ये सस्टेन जे आहे ते तुम्ही करू शकता. त्याच्यामुळं अभ्यासाचं वेळापत्रक काहीही होऊ दे, भले तुम्ही दोन तासाचं बनवा, तीन तासाचं बनवा, चार तासाचं बनवा, सहा तासाचं बनवा किंवा आठ तासाचं बनवा. आता जर कंबाईन दोन हजार चोवीसची परीक्षा जर तुम्ही देणार असाल तर कमीत कमी सहा ते आठ तास अभ्यास करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही नियोजन लावून फक्त आजच्या दिवसभरामध्ये काय करायचं आहे याचा तुम्ही विचार करा. माझं होईल का, अभ्यास कमी आहे, पुस्तकाच्या राहिले परीक्षेत, याच्या अजिबात तुम्ही या प्रश्नाचा विचार करू नका अजिबात. आज काय करायचं तुम्ही तेवढंच करा, नाही झालं अनुभव मिळेल. दोन हजार पंचवीसला तुम्ही कन कन्सिस्टन्सी ठेवा, दोन हजार चोवीसला नाही झालं म्हणून तुम्ही शांत राहू नका, कन्सिस्टन्सी ठेवा, पंचवीसला शंभर टक्के होईल, आपल्याला काढायचीच आहे. असा ॲटिट्यूड अप्रोच ठेवूनच तुम्ही अभ्यासाचं प्लॅनिंग तुमचं असलं पाहिजे आणि फिक्स पद्धतीने करा, शंभर टक्के कुठे ना कुठेतरी तुमचं सिलेक्शन होईल. ठीक आहे, मात्र त्यासाठी टाइम टेबल पाळणं हे खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मूव्ह ऑन होण्यासाठी तुमचे जे टाइम टेबल तुम्ही फॉलो जर करत नसेल, शंभर टक्के टाइम टेबल पाळायचा प्रयत्न करा, निश्चितपणे तुम्हाला त्याचा आत्मविश्वास जो आहे तो तुमचा वाढल्याशिवाय राहणार नाही. पाचवी गोष्ट आहे की पेपर्स न सोडवणं. बरेच विद्यार्थी आता काय करतात की एखाद्यानं जॉग्राफीचं पुस्तक घेतलं, फक्त जॉग्राफी की जॉग्राफी वाच वाचत बसतात, पण आयोगाचा ट्रेंड काय आहे त्या चॅप्टरवरती प्रश्न विचारायचा याचं तुमचं अनालिसिस करणं फार गरजेचं राहतं. ठीक आहे, भले तुम्ही एक वेळा पुस्तक वाचले पण परीक्षेत प्रश्न ज्यावेळी तुम्ही सोडवायला जाता त्यावेळी तुम्हाला प्रश्न सुटत नाही. त्याचं कारण का, उजळणी नसते, आयोगाने कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहे त्याचा ट्रेंड तुम्हाला माहीत नसतो, कशा प्रकारे त्या चॅप्टरवरती आयोग प्रश्न विचारतो हे माहीत असणं फार गरजेचं आहे तुमच्या प्रिपरेशनमध्ये. त्यांनी काय होतं की आयोगाचा आपल्याला एक साचा कळून जातो की कशा प्रकारे प्रश्न आयोग जे आहे ते विचारतो, म्हणजे त्या दृष्टीतून तुम्ही विचार करायला पाहिजे त्या चॅप्टरचा, ना की फर्स्ट लाईनपासून घेतला लास्ट लाईनपर्यंत गेला. एकदा तुम्ही वाचून काढा व्यवस्थित पुस्तक, काही प्रॉब्लेम नाही, पण सेकंड रिडिंग करताना पहिल्यांदा प्रश्नपत्रिका बघा कशा प्रकारे त्या चॅप्टरवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या पद्धतीचा अभ्यास करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कुठले प्रश्न अजून विचार आयोग विचारू शकते या चॅप्टरवरती याचं कुठेतरी अनालिसिस करणं गरजेचं आहे, ना की नुसतं तुम्ही वाचत राहिले पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारले तर सुटत नाहीत. तर ह्या पाठीमागे हे रिझन असतं की पेपर्स आपण जास्त सोडवत नाही. ठीक आहे, किंवा पी वाय क्यूचा अनालिसिस आपण त्याला म्हणतो, आपण ते केलेलं नसतं किंवा त्या चॅप्टर आपण व्यवस्थित दोन तीन वेळा रिडिंग केलेला नसतो. ह्या सगळ्याच गोष्टी कुठेतरी राहतात, तर ह्या गोष्टी कुठेतरी तुम्हाला टाळता यायला पाहिजेत. मग तर आणि तरच तुमचा कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी बूस्ट अप होईल आणि निश्चितपणे तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे हे तुम्हाला परीक्षेमध्ये जे आहे ते मिळून जाईल. सेकंड गोष्ट आहे की वर्तमानात न जगणं. आता बऱ्यापैकी मी या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत तुम्हाला ह्या आजच्या दिवसाच्या सांगितलेल्या आहेत. आज चोवीस तासामध्ये तुमच्या हातामध्ये काय आहे, ठीक आहे, चोवीसच्या चोवीस तास मी ऑलरेडी सांगितले आहे, चोवीस तास तर तुमचा अभ्यास होणारच नाही. आठ तास तुम्हाला झोपा झोपण्यासाठीच तुम्हाला द्यायचे आहेत. उरलेले दोन तास तुमचे काय असेल ते सकाळची दिनचर्या असेल, संध्याकाळची वगैरे ते तुम्ही बघून घ्या. उरलेला जो वेळ असतो त्याच्यामध्ये तुम्हाला काय तुम्ही करू शकता ह्या गोष्टींचाच तुम्हाला विचार जो आहे हा करावा लागेल, तर आणि तरच ह्या गोष्टी सगळ्या पॉसिबल होणार आहेत. त्याच्यामुळं वर्तमानामध्ये म्हणजे आज, आजच्या दिवसभरामध्ये मी काय करू शकतो याचा कुठेतरी विचार करा. फ्युचरचा विचार करण्यात आता पॉईंट नाही. आज मी काय करू शकतो जेणेकरून माझं फ्युचर सिक्युअर होईल. त्याच्यामुळे वर्तमानामध्ये जगण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. नाहीतर बऱ्याचमध्ये कॅपॅसिटी असते, कॅपेबिलिटी असते, ते काय विचार करतात की मला पोस्ट मिळाल्यानंतर माझं गावामध्ये अशी मिरवणूक निघेल, म्हणजे मोठेपणा मिरवून मिरवून पोस्ट मिळाल्यानंतर सगळ्यांनाच होणार आहे. पण त्यासाठी आधी काय झिंज झुजावं लागतं, झिंजावं लागतं, ज्याचं त्याला माहीत आहे, ज्यांनी पोस्ट काढलेलं असते त्यालाच माहीत असतात गोष्टी. त्याच्यामुळं तुम्हाला सुद्धा जर वर्तमानामध्ये जर आज जगता येत नसेल ना, तुम्ही नुसतं फ्युचरचा विचार करत बसला, मला अशी पोस्ट मिळालो असं होईल, असं मिळालो असं होईल, तशा गोष्टी लवकर साध्य होणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला आज जे आहे हे सहा ते आठ तास अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, ह्या स्वप्न दुनियेतून थोडंसं बाहेर या, रियालिटी बेसवरती या आणि आज तुम्ही काय करता याच्यावरतीच तुमचं फ्युचर डिपेंड असणार आहे. त्याच्यामुळे मूव्ह ऑन होण्यासाठी आजच्या प्रॅक्टिकली आपण काय करू शकतो, आपल्या कुठल्या जमेच्या बाजू आहेत, कुठल्या कमकुवत बाजू बाजू आहेत, त्याचा थोडासा विचार करून तुम्ही स्वतःला थोडंसं सिद्ध करण्यासाठी एक बसून थोडंसं नियोजन बनवा की मी कुठे चूक करतोय, माझी कुठे चूक होते, जेणेकरून ती चूक सुधारून मी लवकरात लवकर एखादी पोस्ट काढून माझं आयुष्य सेटल करून घेईल. त्याच्यामुळं ह्या ज्या तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या तुम्ही वेळ तंतोतंत जरी तुम्ही पाळल्या किंवा ह्या जरी चुका जरी टाळल्या तुम्ही तरीसुद्धा तुम्ही लवकरात लवकर एखादी पोस्ट काढून तुमचं आयुष्य जे आहे ते लवकरात लवकर सेटल जे आहे ते होऊ शकतं. त्याच्यामुळे मोह हरवण्यासाठी ह्या खालील ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या तर तुम्ही टाळा आणि प्रॅक्टिकली विचार करा, प्रॅक्टिकली अप्रोच ठेवा. कुठे ना कुठेतरी लवकरात लवकर तुम्हाला पोस्ट मिळवण्यासाठी शंभर टक्के स्वतःचे तुमचे प्रयत्न असले पाहिजेत. ठीक आहे, बाकीचं आपल्या हातामध्ये काय आहे त्याचाच फक्त तुम्हाला विचार करायचा आहे. फ्युचरमध्ये काय होईल हे आता तुम्ही माझं होईल का, अभ्यास कमी आहे, पुस्तक वाचायचं राहिले परीक्षेला, हे असले विचार करू नका अजिबात. आज मला काय करायचं आहे त्याचा तुम्हाला अभ्यास तुम्ही जो करताय त्याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा येणाऱ्या फ्युचरमध्ये तर होणार, परीक्षेला होणारच आहे, मात्र तो त्यासाठी आज तुम्ही अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे, एक रिअलिस्टिक प्रॅक्टिकली अप्रोच ठेवून तुम्ही गेलं पाहिजे, तर आणि तरच लवकर तुम्ही यामधून सगळ्यातून बाहेर जे आहे हे पडू शकाल. ठीक आहे, I hope तुम्हाला समज असेल की मला काय या गोष्टी व्हिडिओच्या सेशनमधून काय सांगायचं आहे. त्याच्यामुळे प्रॅक्टिकली विचार करा, आजच्या दिवसामध्ये काय तुमच्या हातामध्ये आहे, किती अभ्यास करायचा आहे, काय वाचायचं आहे, काय वाचायचं आपलं राहिलेलं आहे, हे कुठेतरी एका पेपरवरती राहू दे, त्याला टिक मार्क करता हे माझं वाचून झालेलं आहे. मात्र त्यासाठी आदल्या दिवशी तुमचं नियोजन दुसऱ्या दिवसाचं असलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे उठल्यानंतर तुम्ही जे काही तुम्ही टाइम टेबल ठरवलं असेल त्यामध्ये त्या गोष्टी तुम्हाला करता यायला पाहिजेत. ओके, तर ह्याच गोष्टी मला ज्या आहेत तुम्हाला या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून सांगायच्या होत्या. I hope सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.